जय जिजाऊ मित्रांनो, मराठा सेवा संघाची स्थापना एकोणीसशे नव्वदमध्ये झाली आणि तेव्हापासून मंडल आयोगाचा अहवाल स्वीकारल्यापासून मराठा सेवा संघाने ही मागणी केलेली होती की मराठा समाजाचा समावेश सरसकट ओ बी सीमध्ये करावा आणि मराठा समाजाला ओ बी सीमधून आरक्षण मिळावं. ह्याचं कारण मराठा आणि कुणबी हे एक आहेत. मराठवाडा वगळता वरील उर्वरित महाराष्ट्रामध्ये इंग्रजांचं राज्य असल्यामुळे सर्वांच्या नोंदी ह्या कुणबी केलेल्या आहेत. एवढंच नाही तर ऑक्टोबर सदुसष्टपर्यंत मराठासुद्धा ओ बी सीच्या यादीत होते, परंतु ते नंतर बाहेर काढल्या गेलेले आहे. तर ही मागणी आम्ही सातत्याने केली. त्यानुसार महाराष्ट्र राज्य सरकारने खत्री आयोग, बापट आयोग असे अनेक आयोग नेमले. या आयोगाने दिलेले अहवाल राज्य सरकारने योग्य अभ्यास न करता बाजूला ठेवले किंवा योग्य निर्णय घेतला नाही. परिणामी मराठा समाजाची आरक्षणाची मागणी तशीच राहिली. मराठवाड्यामध्ये असलेला जो मराठा समाज आहे हा निजामशाहीमध्ये जवळपास साडेसहाशे सातशे वर्ष रंजलेला गांजलेला होता. कालेलकर आयोगामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की मराठवाड्यातील मराठ्यांची शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक परिस्थिती, दुरवस्था इतकी वाईट झालेली आहे की उर्वरित महाराष्ट्रातील मराठा आणि मराठवाड्यातील मराठा यांच्यामध्ये कुठलंही साम्य राहिलेलं नाही आणि म्हणून मराठवाड्यातील मराठ्यांना ओ बी सीमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. आम्हीसुद्धा मराठवाड्यातील मराठा समाजाला सर्वप्रथम ओ बी सीमध्ये घ्यावे ही मागणी केलेली आहे आणि ती सुरूच आहे.
आगामी लोकसभा निवडणुकामध्ये आपली भूमिका काय असणार आहे? उबाठासोबत आपण जाणार?
आगामी लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये संभाजी ब्रिगेड व उद्धव बाळासाहेब ठाकरे हा शिवसेना गट यांच्यासोबत ऑगस्ट दोन हजार बावीसपासून आमची युती झालेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वाट्यावर महाआघाडीमध्ये ज्या जागा येतील त्यापैकी काही जागा आम्हाला मिळाव्यात यासाठी आमची बोलणी सुरू आहेत. नुकतीच तीस तारखेला मागच्या आमची सामायिक बैठकसुद्धा झाली.
आणि किमान आम्हाला हिंगोली आणि बुलढाणा हे दोन लोकसभा मतदारसंघ मिळावेत यावर चर्चा झालेली आहे. निर्णय झालेला नाही तरी सकारात्मक चर्चा झालेली आहे.
नांदेडला मुदखेड तालुक्यामध्ये रोही पिंपळगाव नावाच्या गावामध्ये सहा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. या घटनेकडे आपण काय पाहता किंवा आपण तिकडे गेलात का काय?
ही एक अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह बाब आहे, याबाबत काही कोणाचं दुमत नाही. मला परवाच ही घटना घडल्यानंतर निरोप मिळाला, माहिती झाली, मी काही गेलेलो नाही, परंतु उद्या मनोज आणि कामाजी ही सगळी मंडळी जाणार आहेत. जिजाऊ ब्रिगेडच्या महिलासुद्धा जाऊन आलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि संबंधित यंत्रणांकडे निवेदनं दिलेली आहेत. ह्या घटना घडू नयेत एवढीच आमची भावना आणि भूमिका आहे. आणि यावरून एकही स्पष्ट दिसतंय की एकतर कायद्याचा धाक राहिलेला नाही. दररोज जरी नवीन कायदे होत असले तरी समाजातील समाजकंटकांवर त्याचा काही खूप परिणाम होतोय असं दिसत नाही. त्यामुळे यासाठी केवळ सरकारच जबाबदार आहे अशातला काही भाग नाही, तर आम्ही सामाजिक संघटनासुद्धा समाजामध्ये कुठेतरी योग्य पद्धतीने प्रबोधन करून अशा दुर्घटना होऊ नयेत आणि मुलींकडे पाहण्याची जी काही एक वाईट प्रवृत्ती आहे, विकृती आहे, ती संपावी यासाठी प्रयत्न करतो आहोत.
आपली काही मागणी?
मागण्या तर विशेष अशा काही नाही, परंतु गेल्या काही वर्षामध्ये काही जे काही निर्णय होत आहेत, विशेषतः शेतमालाच्या बद्दल बोलायचं झालं तर एकीकडे आमच्याकडे शेतमालाला भाव नाही आणि आहे त्यापेक्षा जास्त भावाने आम्ही आयातसुद्धा करतो. निर्यातीची वेळ येते त्यावेळेस शेतमालावर जास्त निर्यात शुल्क ला लावल्या जाते. शैक्षणिक विचार करायचा झाला तर बहुजन समाजातील शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी समाजातील मुलामुलींना ज्या काही शिक्षणातल्या सवलती अपेक्षित आहेत त्या मिळत नाहीत. शासकीय नोकऱ्या जवळपास बंद झालेल्या आहेत, ज्या उपलब्ध आहेत त्या मागच्या दाराने भरल्या जात आहेत, ते थांबवलं पाहिजे. आणि ज्या काही थोड्याफार भरल्या जात आहेत किंवा ज्या काही चालू आहेत तिथे कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या दिल्या जात आहेत. एवढंच नाही तर ज्या सरकारी चांगल्या पद्धतीच्या संस्था चालत आहेत, काही दवाखाने असतील, शिक्षण संस्था असतील, अन्य काही बाबी असतील, यांचंसुद्धा जे काही खाजगीकरण होत आहे हे लोकशाहीला बाधक आहे. एकीकडे चोवीस तास बारा महिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककल्याणकारी विचारांचा, कार्यपद्धतीचा आणि प्रशासनाचा विचार सांगायचा आणि त्याच वेळेस अत्यंत क्रूर पद्धतीची, व्यापारी पद्धतीची शासन प्रशासन व्यवस्था राबवायची, याबद्दल सर्वच संघटना आणि प्रामुख्याने मराठा सेवा संघाचा आक्षेप आहे. हे सर्व बंद करावं आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोककार्य कल्याणकारी विचारांचं राज्य आणावं ही आमची मागणी आहे.